नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आपण नकारात्मक ऊर्जा कोणत्या गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये येते याबद्दल जाणून घेऊया. घरामध्ये बाहेरून आल्यावर चपला कधीच घरात आत आणू नये. चपलामधून पण नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. चपलामधून जास्त नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे कधीही बाहेरून आलेल्या चपला आपल्या डायरेक्ट घरामध्ये काढायच्या नाही, त्याआधी बाहेरच काढायच्या. मग तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही थोड्या वेळाने त्यामध्ये घेऊ शकता. कधी कधी छोटे जागा फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे आपल्याला चपला डायरेक्ट आपल्या घरात घ्यावा लागतात, पण अशा वेळेस आपल्याला थोडा वेळ का होईना ती चप्पल बाहेरच काढायची आहे. त्यामुळे नकारात्मक शक्ती निघून जाईल व तुम्ही नंतर आतमध्ये घेऊ शकतात. नंबर 2, कपड्यामधून सुद्धा नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येते. कपडे सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा ही कपड्यांमधून येते, ज्यामुळे रात्रीचे कपडे बाहेर कधीच ठेवू नये. आपण जे कपडे धुतो ते रात्र होण्याच्या आतच घरात घ्यावे, यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही. बरेच वेळेस आपण कपडे धुतो आणि ते तसेच रात्रभर बाहेर सुकवतो, त्यामधून कपड्यामध्ये आपल्याला नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याचे हे सगळे कारण आहे. अजून काही गोष्टी तुम्हाला सांगत आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला आळस, थकवा येणे, कोणत्याही कामात मन न लागणे, शरीरात ऊर्जा नसल्यासारखे वाटणे, गळून गेल्यासारखे वाटणे, मनात सतत वाईट विचार येतात, अनेकदा जीवन संपावे असे वाटते. घरात सतत काही ना काही नुकसान होत राहतं, काही फुटतं तुटतं, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन अशा काही वस्तू बिघडत्या, सतत रिपेअर केल्या तरीही वारंवार खराब होत राहतं काही ना काही, तर तेव्हा पण समजावे आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात, हे त्यांना कोणत्याही प्रकारच्या गोळ्या औषधांनी किंवा डॉक्टरांनी फरक पडत नाही, आजारालाही औषध गोळ्यांनाही लवकर साथ देत नाही, तेव्हा सुद्धा समजावे की आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी वाटणे किंवा चिंता वाटणे, पुढे जाऊन त्याचे रूपांतर चिडचिड, डिप्रेशन यामध्ये होते, तेव्हा सुद्धा समजावे की आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. कधी कधी आपले काम होण्यासारखे असतात पण ते थोड्यासाठी राहून जातं. एखादे चालू असलेले चांगली संधी हातातून निसटून जाते, असं वाटतं आता होणारच होतं आणि थोड्यासाठी ते काही ना काही कारणामुळे होत नाही. एखादी चांगली चालून आलेली संधी सुद्धा हातातून निसटून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात, घरात कोणीतरी असल्यासारखा भास होतो सतत.
आता घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसे ओळखायचे? हे सर्व लक्षणे आहे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असल्याचे किंवा नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येण्याचे. तर या घरामध्ये नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी हे घरगुती उपाय नक्की करा. घरातील निगेटिव्ह एनर्जी असल्यास ते पूर्णपणे बरे होईल. यापैकी तुम्हाला कोणताही अनुभव असला तर तुम्ही समजून जा की आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा आपल्या घरामध्ये कशाद्वारे निगेटिव्ह एनर्जी येते. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे काही उपाय. घरात मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडा मीठ टाकून, जाड मीठ पाण्यामध्ये टाकून त्यांनी फरशी लादी पुसून घ्या. यांनी निगेटिव्ह एनर्जी कमी होते. गुरुवारी हा उपाय करू नका. गुरुवारच्या दिवशी खडा मिठाने फरशी लादी पुसायची नाही. इतर कोणत्याही दिवशी तुम्ही पुसू शकतात. निगेटिव्ह एनर्जीचा जर जास्त त्रास होत असेल तर त्रास होत असलेल्या व्यक्तीला लाल मिरची, मोहरीचे दाणे आणि मिठाने नजर उतरवावी. या तिन्ही वस्तू आपल्या हातात एकत्र घेऊन 3 वेळा नजर उतरावी व ही नजर शक्यतो तिन्ही सांजाच्या वेळेस दरवाजात बसून करावे. किचनमध्ये लाल कपड्यामध्ये थोडंसं जाडं मीठ बांधून ठेवावे. हे मिठाची पूड बाहेरील व्यक्तींना दिसणार नाही अशा ठिकाणी किचनमध्ये ठेवावे. लाल कपड्यामध्ये बांधलेले मीठ हे प्रत्येक महिन्याला जुनं मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवावे. जुने मीठ वाहत्या पाण्यात किंवा नाल्यामध्ये टाकून द्यावे. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लॅश करावे. दररोज संध्याकाळी अंगणात तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा. दिवा लावल्यामुळे पण आपली नकारात्मक शक्ती, निगेटिव्ह एनर्जी कमी होते. व संध्याकाळी हनुमान चालिसा घरामध्ये रोज लावावे, मंत्र किंवा ऐकावे. दर अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूनी 2 दिवे प्रज्वलित करावे. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटजवळ हाईप देऊन श्री स्वामी समर्थ लिहा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.